या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
Hindu धर्मामध्ये होळी या सणाला फार महत्त्व आहे. प्राचीन काळापासून होलिका दहन केल्या जात आहे आणि धर्माचं कुठे रक्षण व्हावं आणि धर्माचा प्रचार प्रसार व्हावा याकरता स- प्रत्येक सणाचं फार महत्त्व आहे. आज होळी आहे. होळीच्या सर्व Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना अनंत कोटी शुभेच्छा.
आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud.
Hindu धर्मामध्ये होळी या सणाचं अत्यंत फार महत्त्व आहे. प्राचीन काळापासून होळी या सणाला मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज warud नगरीमध्ये सुद्धा आज मोठ्या हर्ष उत्साहाने आज नागरिक आपण प्रत्यक्ष पाहू शकतो. केदार चौक परिसरामध्ये आम्ही इथे आलो असता आज नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. मी आपण इथं आलो आहे ढोले यांच्या दुकानामध्ये. साई जनरल स्टोअरचे हे व्यवस्थापक आहेत आणि प्रत्येक सणाचं महत्त्व त्यांच्याकडून जाणून घेण्यामध्ये प्रत्येक सणाकरता जे काही नागरिकांना लागतं त्या सुविधा उपलब्ध करून देण्याकरता हे ढोले दाम्पत्य हजर असतात. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
हिंदू हिंदू धर्माचा जो आपला सण आहे त्याचं महत्त्व समजून सगळ्यांना वस्तू मिळाल्या पाहिजे, स्वस्त मिळाल्या पाहिजे आणि सण हा योग्य रीतीने साजरा करण्यात करता आमची जे मदत होते ते करतो. योग्य भावात विकणे, चांगली व्हेरायटी देणे, हा म्हणजे जेणेकरून लोकांना परवडेल अशा भावात वस्तू पुरवणे हा. आणि पुष्कळ म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून आमचा हा व्यवसाय आहे.
हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला फार महत्त्व आहे आणि हिंदू धर्मातील सांस्कृतिक जतन व्हावी, त्याचं कुठेतरी धर्माचं कुठेतरी पालन व्हावं याकरता सण सणा सण होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज होळीनिमित्त केदार चौक परिसरामध्ये आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी आहे. आपल्यासोबत आहेत प्रदीपजी गणोरकर सर. सर, आज आज होळी आहे, तुम्ही काय सांगू शकाल, काय मेसेज द्याल?
आज होळीचा सण, या होळीच्या सणाला एकच संदेश देऊ देऊशा वाटतो मला, जे मना जे आपल्या मनामध्ये राग येतो, द्वेष आहे, मत्सर आहे, हे आजच्या या होळीमध्ये आहुती देऊन त्या होळीला नमस्कार करावा. आणि त्या तसेच यावर्षी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला लोकसभेचं मतदान आहे आणि ह्या लोकसभेच्या मतदानाकरिता सर्वांनी शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न करावा हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना होळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्यासोबत यशवंत चित्रपटातील मुख्य भूमिका साकारणारे श्री मनोहरे सर सुद्धा आहे. ते सुद्धा होळीचं काही साहित्य घेण्याकरता इथे आले. धुलिवंदनाची तयारी चालू आहे. सर, आज होळी आहे, तुम्ही काय मेसेज देऊ शकाल?
अ, नमस्कार सर्व वरुडवासियांना होळीच्या लख लख शुभेच्छा. आणि मी होळीनिमित्त एक असा मॅसेज देऊ इच्छितो की फक्त एक अ, गुलाल खेळा आणि पाण्याची होळी खेळू नका आणि पाण्या म्हणजे पाण्याची काटकसर करा.
आदित्यनगर परिसरामध्ये आज सामूहिक होळीचं होलिका दहन करण्यात आलं आहे. खरोखर आजचा हा आनंदाचा क्षण आहे आणि सर्व आज हिंदू धर्मामध्ये या सणाला फार महत्त्व आहे. आज या आदित्यनगर परिसर सर्व नागरिकांनी एकत्र वेगवेगळे होळी न पेटवता सामूहिक होळी पेटवण्याचा प्र- संकल्प घेतला आणि त्यांनी आज साकारला आहे. आपण प्रत्यक्ष पाहू शकतो की त्यांनी सामूहिक होळी पेटवली आहे. नेमकं देवाबाबू, तुम्ही काय सांगू शकाल?
आम्ही सर्वांनी आदित्यनगर रहिवाशांनी डिसिजन घेतलं यावर्षीपासून की वैयक्तिक होळी न पेटवता सार्वजनिक होळी पेटवायची, अन्यायाची, दुष्कर्माची, त्यानंतर शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहे, ह्या सर्वांच्या विरोधातली ही सर्व होळी आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही नेहमीसाठी पुढंसुद्धा अशी सामूहिक पद्धतीने होळी आम्ही पेटवणार आहे. सर्वांना पुनश्च होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्यासोबत अ, तुम्ही काय सांगू शकाल होळीविषयी सर?
आणि होळी म्हणजे असा सण आहे आपला की आनंदाचा सण आहे आणि असंच सगळे आनंदाने राहावे अशीच माझी इच्छा आहे.
आदित्यनगर परिसरामधील नागरिकांनी सामूहिक होळी पेटवण्याचा संकल्प घेतला आणि त्यांनी आज साकारला आहे. काय सांगू शकाल तुम्ही, काय सांगाल?
हा सण दरवर्षी येतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण म्हणजे मी तर समजा तिकडे राहत होतो, पण यावर्षी इकडे आलो आदित्यनगरला. तर यावर्षी मयूरभाऊ आणि देवाभाऊ, भाऊसाहेब, मंगेश भाऊ यांनी सर्वांनी एक डिसिजन घेतलं की आपण ये म्हणजे सिंगल सिंगल होळी न करता, प्रत्येक घरी होळी न पेटवता आपण सर्व म्हणजे बांधव नागरिकांनी, आदित्यनगरमधील नागरिकांनी सर्वांनी मिळून होळी पेटवू बा म्हणून आम्ही आज एक संकल्प केला. आणि त्या संकल्पामधून या होळीनिमित्त जी अंधश्रद्धा आहे, बाकीची जे काही बाकी गोष्टी ज्या समाजात होत आहे, त्या सर्व आज आम्ही याच्यामध्ये दहन केल्या. आणि पुनश्च सर्व नागरिकांना आणि आदित्यनगरवासियांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपण पाहू शकता होलिका दहन करण्यात आलं आहे. सर्व आदित्यनगर परिसर नागरिकांनी सामूहिक होळी होलिका दहन करण्यात आलं आणि खरोखर आजचा आज जो म- प्रत्येकांच्या मनातला राग असो, मेष द्वेष असो, हा सर्व इथे दहन करण्यात आला आणि आजचा हा सण मोठ्या आनंदाने साजरा केला जात आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.